त्रागा ही कथा आहे अमित रामदास जाधव सर यांची. चला तर मग ऐकूयात. काय ते सभोवतालचे सौंदर्य, काय ती बागेतील फुलांची आणि भुंग्यांची मस्ती. अरे इकडे तर पक्ष्यांचा थवा उडतोय, ते पण कोणत्याही दुःखाशिवाय. तिकडे काय दिसते? आईला शाळा आहे छोटी, मुले क्रिकेट खेळताय, कोणी जेवण करतंय, मुली ग्रुप करून गप्पा मारतायत. अरे हा छोटू का रडतोय? बघतोच जाऊन. अरे काही नाही, त्याला आईची आठवण आली आहे. मला वाटले की त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. सर्वजण विचारात पडले असतील, याला काही काम आहे की नाही. विचार करू नका, मी सांगतो. मला काही काम नाही, मी आनंदी आहे. खरंच जग फार सुंदर आहे. मी रेल्वे स्थानकावर आलो आहे. अरे बाप रे, किती गर्दी लोकलसाठी. बाप रे, तिकडे भांडण चालू आहेत. अरे मारू नका, अरे मारू नका त्याला. च्यायला, माझे कोणी ऐकत नाही, मरा तिकडे, मला काय करायचे. हे कोण फोनवर बोलतोय? उदास होऊन थांब चोरून ऐकतोच. हा येतंय ऐकायला. ती व्यक्ती बोलते समोरील दुसऱ्याला, दादा थोडी मदत द्या, मी सगळे पैसे परत करेन. तुम्हाला माहिती आहे आईच्या ऑपरेशनसाठी पैसे घेतले होते, पण शेवटी आईही राहिली नाही. पण तुमचे सर्व पैसे परत करेन. धन्यवाद तुम्हाला मला वेळ दिल्याबद्दल. आता मी पैशाच्या तयारीला लागतो आणि श्रीमंत होण्याचे आईचे स्वप्न साकार करतो. मी त्याच्याकडे बघत राहिलो. आता हा उदास बसला होता आणि फक्त बोलल्यावर प्रॉब्लेम सुटला. चला जाऊ आता दुसरीकडे. कोणीतरी दोघे मित्र बोलत आहे. अरे बाबानो, मी अगोदर सांगितले आहे मला काही काम नाही, मी बोलणे ऐकतोय. पहिला मित्र दुसऱ्याला बोलत होता, काय एकदम खुश? त्यावर दुसरा बोलला, काय सांगू, मला वाटलं होतं मी या आजारपणात मरतोय की काय, खूप त्रास होत होता, म्हणून ठरवलं आयुष्य संपवून टाकावे. तडक निघालो पुलाकडे. पण मनातल्या मनात वाटले की एकदा डॉक्टरांना विचारावे आजारपणाची माहिती. डॉक्टरांनी सांगितले खूप पथ्य पाळावे लागेल, वेळ लागेल, पण त्रास कमी होईल. मग काय, तेव्हापासून आनंदी राहायला लागलो आणि आता काही त्रास होत नाही आणि जरी झाला तरी मी लक्ष देत नाही. मजेत चालले आहे सगळे. मी विचार केला, बाप रे, याचा पण प्रॉब्लेम सुटला. काही नाही केले, याच्या हातात काही नव्हतं, फक्त वेळ होता, तो दिला. मस्तच आहे राव. शेवटी मी थकलो, आता जाऊन बसलो. रेल्वे स्टेशनमध्ये शेजारच्या बाकावरील माणूस का रडतोय, तो कॉल करतोय कुणाला, थांब ऐकतोच. आयला बायको संगे बोलतोय, मला माफ कर कविता, माझी नोकरी टिकत नाही, माझ्याकडून काम होत नाही, मला कामावरून काढले, मी आता मुलांचे आणि तुझे पोषण कसे करू, मी घरी नाही येणार. त्याने मोबाईल बंद केला. आता तो समोर एकटक बघत होता, म्हणून मी समोर बघितले. एक माणूस ज्याला एक पाय नव्हता आणि तो काठीच्या आधाराने खेळणी विकत होता. गाडी आली की तो उड्या मारायचा आणि ओरडायचा, खेळणी घ्या, खेळणी घ्या. कोणीच काही घ्यायचे नाही. गाडी गेली की परत बसायचा, आली की उठायचा. दोन तासात एक खेळणे विकले गेले. हे त्या माणसाने मोबाईल चालू केला आणि बायकोला बोलला, जे असेल जेवण ते गरम कर, आपण दोघे जेवू आणि नवीन सुरुवात करू. आणि पुढे जाऊन असे बोलून तो शिट्टी वाजवीत घरी गेला. अरे, याचा पैशाचा प्रॉब्लेम होता, तोही सुटला. मी उदास झालो. अरे, प्रत्येक प्रॉब्लेमला तोडगा आहे, तो सोडवायला कधी पैसा लागतो, कधी माणसं लागतात, तर कधी वेळ लागते. या पलीकडे काहीही लागत नाही आणि तिन्ही गोष्टी आपल्या हातात आहे. आता मला स्वतःवर चीड यायला लागली. का मी आत्महत्या केली? का मी जगलो नाही? आता आत्मा बनून मला फिरायला लागत आहे. मी सर्व बघू शकतो, पण मला कोणी बघू शकत नाही. बरोबर, मला देवाने पण माफ नाही केले. मरायच्या अगोदर मी जर फिरलो असतो तर एवढे टोकाचे पाऊल उचलले नसते. आई बाबा, मला माफ करा, मी चुकलो. आता डोळ्यात पाणी पण येत नाही, कारण मी आत्मा आहे. सुखी पण नाही, दुःखी पण नाही. आता या प्रेशरमध्ये परत मरू पण शकत नाही, कारण मी आत्मा आहे. मला फिरावं लागणार जोपर्यंत मुक्ती मिळत नाही तोपर्यंत.
धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.